Yeola वनक्षेत्रातील निफाड तालुक्यातील करंजी येथील शिवारात काळू फकीर अडसरे यांच्या शेतामध्ये सोमवारी ऊस तोडणी सुरू असताना बिबट्या मादीचे दोन बछडे आढळून आले. सदरच्या बिबट्यांचं वय अंदाजे पंधरा ते वीस दिवस होतं. वन विभागानं त्यांना ताब्यात घेऊन त्यांना निफाड रोपवाटिका इथं नेऊन त्या बछड्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. वैद्यकीय तपासणीत काहीही न आढळल्यामुळे त्यांना पुन्हा बिबट्या मादीच्या ताब्यात देण्याबाबत वरिष्ठांनी निर्णय घेतला. त्यानंतर संध्याकाळी साडेपाच वाजता करंजी येथील घटनास्थळी सदरचे दोन्ही बछडे घेऊन गेले आणि त्यांना जाळीखाली झाकून ठेवण्यात आले. जाळीला एक दोरी बांधून बिबट्या मादी आल्यानंतर दोरीनं जाळी वर करून बिबट्या मादी आपले बछडे घेऊन जाऊ शकेल. रात्री साडे अकराच्या सुमारास बिबट्या मादी आल्यानंतर दोरी ओढून जाळी वर करण्यात आली. त्यामुळे बिबट्या मादी आपल्या दोन्ही बछड्यांना सुरक्षित ठिकाणी घेऊन गेली. सदर कारवाईमध्ये संजय भंडारी, वनपरिक्षेत्र अधिकारी भगवान जाधव, वनपाल मनमाड सुनील महाले, वनरक्षक विंचूर गोपाळ हरगावकर, वनरक्षक राजापूर भैया शेख, वनसेवक तसेच करंजी गावातील ग्रामस्थांचे सहकार्य लाभले. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नालिस्ट कैलास उपाध्ये, लासलगाव.